स्वातंत्र्य माथेरानच्या घोड्यांचे. बहुतेक प्राणी हक्क संघटना नेहमी माथेरानच्या पोनीजच्या दुर्दशेला आणि क्रूरतेला हायलाईट करतात, पण त्यांच्यासाठी आतापर्यंत त्यांनी काहीच केले नाही. 12 वर्षांपूर्वी पॉज या डोंबिवलीतील संस्थेने लसीकरण शिबिरे आणि आरोग्य तपासणी शिबिरे आयोजित करून पोनी आणि घोड्यांना मदत करण्यास सुरुवात केली. मुंबईपासून 90 किलोमीटरवर असलेलं रायगड जिल्ह्यातील हे पर्यटकांचं आवडतं थंड हवेचे ठिकाण माथेरान. महाराष्ट्रातल्या रायगड जिल्ह्यातल्या या थंड हवेच्या ठिकाणी असणारे 460 घोडे आणि त्यांचे मालक चालक माथेरानच्या धूळ भरल्या रस्त्यावरून त्यांच्या घोड्यांवरच्या पर्यटकांसोबत तब्बल 25 किलोमीटरची चढण रोज चढतात किंवा धावतात. 15 ऑगस्ट 2024 रोजी टीम पॉजने पशुसंवर्धन क्लिनिकसोबत डॉक्टर अमोल कांबळे यांच्या नेतृत्वाखाली माथेरानच्या कामासाठी भारलेल्या पोनींसाठी रेबीज विरोधी लसीकरण मोहिमेचे आयोजन केले होते. एकूण 134 पोनींचे तपासणी करण्यात आली. त्यांना प्रथमोपचार आणि प्रशासकीय रेबीज प्रतिबंधक लसीकरण देण्यात आले. Doctor Neetu John, doctor Nilesh Bhange, Rishikesh Surse आणि पियुष पालव यांचा समावेश असलेल्या टीम PAWSने ड्राईव्हमध्ये मदत केली. माथेरानमध्ये कार्यरत घोड्यांमध्ये अपरिवर्तनीय आणि उपचार न करता येण्याजोग्या माथेरानमध्ये कार्यरत घोड्यांमध्ये अपरिवर्तनीय आणि उपचार न करता येण्याजोग्या परिस्थितींचे प्रमाण जास्त आहे. आयुष्यभराच्या असह्य श्रमामुळे, पक्क्या ट्रॅकमुळे पायांची समस्या उद्भवते आणि घोडे आणि पोनी यांच्यात लंगडेपणा येतो. घोड्याची जागा पशुविरहित साधनाने घेणे हा एक शाश्वत उपाय ठरेल, ज्यामुळे या प्राण्यांचा गैरवापर थांबेल आणि या व्यवसायात गुंतलेल्या लोकांच्या उपजीविकेचेही रक्षण होईल. या मागणीसाठी पॉज संस्थेने माथेरान नगरपरिषदला पत्रव्यवहार करून इलेक्ट्रिक रिक्षाची मागणी केली होती. त्यानुसार रिक्षा सुरू झाल्या आहेत. सध्या 20 रिक्षा असून त्यात पर्यटकांना नेण्यासाठी 5 ते 6 रिक्षा कार्यरत आहेत. त्यांची संख्या अजून वाढवावी अशी मागणी पॉज संस्थेचे संस्थापक डॉक्टर निलेश भनगे यांनी केली आहे. Bureau report, Kalyan, AVP news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.